हाय फ्रेंड, मी आहे
सांगणार आहे. आता मी प्रिन्स कट ब्लाऊजची तुम्हाला कटिंग सांगते. ते प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आहे. ह्याचं मेजर आहे उंची 13.5, फिटिंग 36 आणि पोटाची फिटिंग 27. आता त्या हिशोबाप्रमाणे आपण त्याच्यामध्ये उंचीमध्ये 1 इंच प्लस करत असतो. आता मी शोल्डर घेतलेला, मोंडा आपला गळा घेतलेला आहे 2.5चा, शोल्डर घेतलेला आहे 5.5चं आणि मोंढा घेतलेला आहे 6चा. ते मी करते, तुम्ही ते पाहाच घेत असतात. आणि चौकोन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तिथून 1.5 इंच घेतलेला आहे, तिथून गोल राऊंड करून घेतलेला आहे. दाखवल्याप्रमाणे उंची 14.5 घेतलेली आहे. पूर्ण बॉक्स करून घेतला. अशा पद्धतीने ब्लॉक करून घ्यायचा आहे. आता ह्याची पोटाची फिटिंग 27 आहे मी सांगितल्याप्रमाणे. त्याचा हाफ चौथा भाग काढला तर 7 येते, 7 येत असते. आता मी आपली जी फिटिंग आहे ती घेतलेली आहे. आणि तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओत काहीतरी चांगलंच बघायला मिळणार आहे, म्हणून मला लाईक सबस्क्राईब करा आणि खूप जेवढा होईल तेवढा व्हिडिओ बघा. आणि पुढचा गळा हा तिचा 7चा आहे. आणि काहींचा प्रॉब्लेम असतो की हा पुढचा गळा गोल येत नाही, त्याच्यासाठी हा व्हिडिओ ही स्टिक ही अजून एक छोटी टिप सांगते की कधी पण आपण पुढचा गळा कट करताना खालच्या साईडने 3 घ्यायचं, वरच्या साईडने 2.5 घ्यायचं, म्हणजे कसं खालच्या साईडने बरोबर गोल गळाचा हा व्यवस्थित आकार पडतो, वी गळा होत नाही प्रॉब्लेम ह्याच्यात. आणि मी अशी प्रिन्स कटच्या टक्स मारायला कंपल्सरी 4 घेत असते, रुंदीलाही उंचीला पण, आणि 1.5 इंच ते कफसाठी घेत असते. आणि तिची ही फिटिंग घेतलेली आहे. इथून 1.5 इंचचा टक असल्यामुळे मी तिकडून 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे, वर 1 इंच वाढवलेला आहे. म्हणजे ज्याची चेस्ट हा थोडासा म्हणजे मोठा असेल तर त्याच्यासाठी 1 इंच खाली परत वाढवून म्हणजे 14.5 होती, 14.5ची 15.5 उंची केलेली आहे. आता खालून दाखवल्याप्रमाणे मी असा गोल आकार काढून घेतलेला आहे आणि दाखवते त्याचप्रमाणे कटिंग करा. आणि मी फोल्ड करून घेतला आहे का, कारण की बॅक पार्ट सेपरेट मला काढावं नाही लागणार म्हणून. आणि आता बॅक पार्ट आता काढून घेते. आणि बॅक पार्ट काढल्यावर तुम्ही पाहू शकताय मी त्याची जर जी फिटिंग होती 9वर 9ची फिटिंग केलेली आहे आणि खालून 7ची फिटिंग करून त्याच्यात 1 इंच प्लस केलेला आहे टक्ससाठी, खालच्या टक्ससाठी. आणि 1.5 इंच तिथून एक्स्ट्रा मार्जिनसाठी ते ठेवलेलं आहे. 7 इंच ही फिटिंग आहे, 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन आहे आणि 1.5 इंच आपली फिटिंगची आहे. आता पाहू शकता अशी निशाण केलेली आहे. इथून 9 इंच घेतलेला आहे आता ही दोन अशी म्हणजे ही आपली फिटिंगची शिलाई झाली, म्हणजे तुम्ही डायरेक्ट मेजर न घेता डायरेक्ट ह्याच्यावरून जरी शिलाई मारली तरी ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. आणि यांचा गळाही मोठा डीप गळा आहे मागचा पण, कारण की 11.5चा गळा आहे आणि 13.5ची उंची तुम्ही मग समजूनच घ्या. मग इथूनसुद्धा मी खालून 3 इंचच घेणार आहे ह्या खालच्या साईडने, वरून मी 1.5 इंच घेणार आहे का, कारण की गळ्याचा शेप एकदम गोल व्यवस्थित शिवल्यावर बसतो आणि छानही वाटतं. आणि आता सगळ्यांना डीप गळेच आवडत असतात. मी असा गोल शेप देऊन घेतलेला आहे. आणि आता प्रत्येकाचं म्हणजे हेच असतं की सिंपल गळा शिवा पण डीप गळा शिवा, मग त्याच्यासाठी खालून जर 3 घेतलं तर गळा एकदम व्यवस्थित बसणार आहे. दाखवलं आहे मी ह्याप्रमाणे. आता ह्याचे तुम्हाला मी ब्लाऊज पूर्ण रेडी करेल तेव्हाही तुम्हाला दाखवणार आहे. हे टक्स कट करून घेतलेले आहेत, म्हणजे कसं आपल्याला शिवताना प्रॉब्लेम होणार नाही आहे. आता पुढचा भाग घेणार आहोत. पुढच्या भागात आता ह्याप्रमाणेच कट करायचा आहे, चूक करू नका, ध्यान देऊन व्हिडिओ पूर्णपणे बघा. असं कट करून घेतलं ना, आणि मी फ्रंट भाग जो अर्धा इंच आत घेतलेला आहे तोही कंपल्सरी कापायचा आहे का, कारण की ते जर कापलं तर पुढच्या साईडने म्हणजे आपला फुगा वगैरे काही प्रॉब्लेम असतो तो येणार नाही आहे. शिवतानाच आपण शोल्डर पण अर्धा इंच जे आत शिवायला घेतो ना एक्स्ट्रा मार्जिनसाठी तर थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे कसं पुढच्या साईडनी तुमचा त्याच्याने गळा उतरणार नाही आहे. मग आता हे ब्लाऊजची अशी कटिंग केलेली आहे. आता आपण स्लीवची कटिंग करणार आहोत. स्लीवची उंची आहे 10 आणि फिटिंग आहे 9.5. आता उंची आपण ह्याच्यावर टाकून घेऊ. उंची 9.5, 10ची उंची आहे बाईची, तर आपण 11 इंच उंची घेणार आहोत. आणि तिकडल्या साईडनी 10 इंच उंची म्हणून आपण 3.5 इंचचा डाऊन घेणार आहोत. आणि 9.5ची फिटिंग आहे तर त्याच्या हिशोबाने आपण इथं 9.5 घेऊ आणि पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवून टाकू शिवण्यासाठी. इथं आपण आकार देऊ वर स्लीव्जला, फिश आकार असं म्हणतात. आणि आता आपण मुंडा किती घ्यायचा आहे तर बाही व्यवस्थित बसेल किंवा जास्त बसते कुणाकुणाची, कुणाचा कपडा बाहेर येतो बाहीचा किंवा कमी पडतो. तुम्ही असं जर हे मोजून जर घेतलं जसं काहीच प्रॉब्लेम होत नाही. मग आत्ताच तुम्हाला जॉईंट द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकताय. पण आकारही व्यवस्थित बसतो. माझा एकदम परफेक्ट झालेला आहे. तिथून मी 9 इंच घेतला, इथून पण 9 इंच बसला माझा. आणि आता मी कट करणार आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मी इथं सुद्धा एकदा मेजर घेतलेला आहे, बरोबर आलेलं आहे. आता मी साईडनी कट करून घेणार आहे बाही. फिश आकाराचे सुद्धा करून घेतलेला आहे. आणि ब्लाऊज पूर्ण रेडी झालं तेव्हाही तुम्हाला मी ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. असं फिश आकार काढून घ्यायचा आहे आणि जी मी निशाणी मारली तिथं पण एक टक्स मारायचा, म्हणजे कसं ते तुम्हाला शिवण्यात म्हणजे कळेल हा फ्रंट भाग आहे.
मग चुकणार नाही तुमचं शिवताना. आता आपण हा कपड्यावर कापून घेऊ आणि असे जे पातळ कपडे असतात ना त्याला तुम्ही फॅविकॉलने चिपका, खरंच खूप व्यवस्थित ब्लाऊज बसतं. शिवायचा कंटाळाही येत नाही, कच्चं करायचं टेन्शनही राहत नाही. मी तेच करत असते प्रत्येक ब्लाऊजला. माझ्याकडं कट म्हणजे कपडा जाड असो या पातळ असो तरी मी कंपल्सरी चिटकवून घेते, म्हणून माझं एका तासाच्या आत ब्लाऊज रेडी होत असतं. आता हा फ्रंट बॅक भाग सगळा कट करून घेणार आहे याच्यावर दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला ब्लाऊजविषयी काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज मला विचारा. तुम्ही काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर सगळे विचारू शकता आहेत. जे मला माहिती असेल जिथपर्यंत तिथपर्यंत मी तुम्हाला सांगण्याचा खूप प्रयत्न करेन, पण हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता इतकं बघितलं आहे म्हणजे मी समजू शकते तुम्ही पूर्ण बघितलाच असेल. मी प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन घेऊन येणार आहे. सध्या माझं गणपतीचं सीझन चालू आहे म्हणून मला जास्त याला वेळ देता येत नाही, नाही तर मी याला खूप वेळ देणार आहे, कारण की माझी खूप मनापासून इच्छा आहे यूट्यूब चॅनल ओपन करणे वगैरे, त्याच्यात सगळे व्हिडिओ टाकणे, माझ्यासारखं सगळ्यांना थोडंफार तरी येणे. ना तर मी भरपूर दिवसापासून शिवते, 5-6 वर्ष मी लग्नाच्या अगोदर शिवली, 6-5 वर्ष तरी, आणि लग्न झाल्यावर आता मला 2 वर्ष झालेले आहेत, म्हणजे 7 वर्ष त्याच्यात मी गेलेली आहे ह्या अनुभवातून. म्हणून तुम्हाला काही वाटलं तर प्लीज लाईक चॅनल.